सध्या सोशल मीडियावर 16 वर्षाचा मुलगा खूप व्हायरल होत आहे. तुम्ही याला सोशल मीडियावर कुठे ना कुठे नक्की पाहिले असेल. हा कधी न्यायालयात तर कधी पोलीस कोठडीत नजरेस पडतो. या मुलाचे सोशल मीडियावर लाखो फॅन्स आहेत. व्हायरल होत असलेल्या या मुलाचे नाव Addu Defaulter असून हा दिल्लीमधील welcome नगर येथील राहणारा आहे. 21 नोव्हेंबर 2023च्या रात्री 10 वाजता दिल्लीमधील welcome नगरमध्ये राहणारा युसुफ नावाचा मुलगा त्याच्या घरी जात होता. त्याला हा 16 वर्षीय अद्दू नावाचा मुलगा रस्त्यात अडवतो आणि त्याच्याकडे पैसे मागतो. अद्दू हा नशेडी गुंड आहे. तो अशाच प्रकारे लुटमार करायचा. युसुफने पैसे देण्यास नकार दिल्याने 16 वर्षीय अद्दूने चाकू काढून युसुफवर 80पेक्षा जास्त वार केले. त्यामुळे युसुफचा त्याच क्षणी मृत्यू झाला. युसुफला मारल्यावर अद्दू नाचायला लागतो आणि नंतर तिथून पळ काढतो. त्यानंतर 16 वर्षीय अद्दूला पोलीस अटक करतात. पोलीस तपासात कळते की खून करताना अद्दू पूर्णपणे नशेत होता. त्याने फक्त 350 रुपयासाठी युसुफचा खून केला आहे. तर अद्दूला बालसुधारगृहात पाठवले जाते. या 16 वर्षीय मुलाच्या नावावर लूटमार, खंडणी, धमकी अशा प्रकारचे खूप सारे गुन्हे रजिस्टर आहेत. काही जण सांगतात की अद्दूच्या बहिणीसोबत युसुफने वाईट कृत्य केले होते, म्हणून अद्दूने त्याचा बदला घेतला. परंतु वास्तविकता पाहता हा 16 वर्षीय मुलगा एक प्रख्यात नशेडी गुंड आहे. तुम्हाला अद्दूबद्दल अधिक माहिती असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
रात के 11:15 बजे की इंसिडेंट है। इन्फॉर्मेशन आ गई थी, पीसीआर कॉल नहीं थी, इन्फॉर्मेशन आ गई थी थाने में कि एक लड़के को चाकू लगे हैं। तो तुरंत एसएचओ, एडिशनल एसएचओ, हमारे पूरी जो टीम है welcome थाने की, इसमें तुरंत जुट गई और जो इंजर्ड था उसको तो हॉस्पिटल ले गए, वहाँ वो ब्रॉड डेड हो गया था, काफ़ी उसको चाकू लगे। और जो एक्यूज़ है उसकी खोज की गई, सीसीटीवी वगैरह भी चेक किए गए और एक्यूज़ को पकड़ लिया। 16 साल का लड़का है, यंग लड़का है और चाकू जो यूज़ किया था वो भी बरामद हो गया उससे। तो उससे मैंने खुद बात किया था, तो मोटिव इसमें रॉबरी था। तो वो कुछ पैसे छीनने की कोशिश कर रहा था, जब विक्टिम ने रेजिस्ट किया तो पहले उसको चोक किया, फिर बाद में चाकू।